निसर्ग सौंदर्याने नटलेला म्हणजेच ताम्हिणी घाट आणि ताम्हिणी घाटातील हा पॉईंट म्हणजेच सावळ्या घाट. अचानक ठरलेला प्लॅनिंग आज माझ्यासाठी खूप सुंदर आणि माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आठवणीत राहणारा क्षण होता. तर चला बघूया आपण सावळ्या घाट. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आहे मी आता इकडे बघा, माझ्या पाठीमागे दिसत असेल, इथे तुम्हाला दिसत असेल ही फेरी बोट आहे वेशवीची. तर ही आपल्याला वेशवी ते पलीकडे म्हणजे बागमांडला साईडला सोडते नेऊन. तर तिच्याने आम्ही चाललो ते म्हणजे आज चाललो फिरण्यासाठी घाटामध्ये, ताम्हिणी घाटामध्ये. तुम्हाला माहिती असेल निसर्ग सौंदर्याने नटलेला हा घाट म्हणजेच ताम्हिणी घाट. खूपच सुंदर आणि असंख्य धबधबे असलेला घाट म्हणजेच ताम्हिणी घाट. तर खूप भारी आहे. जर बघूया आपण ताम्हिणी घाटामध्ये जाऊया आणि जर जमलंच तर आपण सावळ्या घाटसुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला, लेट निघालो आहे जरा पण थेट जाऊया. लेट निघालो आहे पण थेट जाऊया, खूप मजा येणार आहे. इकडे बघा, हे आपल्याला शांतादुर्गा फेरीबोटीचं नाव आहे. ही छोटी आहे आणि ही मोठी आहे. ज्यावेळेला सीझन असेल त्यावेळेला ही मोठी लावतात. आणि इकडे ही असलेली ही सावित्री नदी एकदम शांत नदी आहे. आणि जो आपल्याला इकडे ब्रिज दिसतोय, या ब्रिजच्या थोडा पुढे गेल्यानंतर आपल्याला समुद्र लागतो, म्हणजे अरबी समुद्र. सावित्री नदीमधून ही जाते. तर आज आपण चाललो इकोने, इको आहे आपली. आणि गावातील पोरं म्हणजेच मित्रसुद्धा आहेत. हा बघा बंधन आहे, आत्मय दादा आहे आणि माहीत आम्ही चौघेजण आहोत. ही घेऊन चाललो गाडी. इकडे बघा दिसत असतील मच्छीमारांच्या बोट जात असतात रोज सकाळच्या वगैरे. हे कोळी लोक आहेत, कोळी लोक. इकडे कोळीवाडा आहे संपूर्ण. हे कोळी लोक मच्छीमारासाठी जात असतात. ते बघा तिथे अर्धे तिथे ओढत आहेत जाळं वगैरे. तर बघा इकोमधून चाललो आता पलीकडे साईडला आलोत. बाप्पाचं दर्शन घेऊया. आज खूप मजा येणार आहे, खूप धमाल आहे आज. इकडे बघा मागे दोनच एकदम स्पेशल गाडी, एकदम स्पेशल गाडी, एकदम आरामात, एकदम खूप मजा येणार आहे आज. इकडे बघा अजून आपण घाटात गेलोच नाही मित्रांनो. बघताय तुम्ही घाटामध्ये आपल्याला इकडे बघा ढग बघा कशी उतरले दिसत आहेत, खतरनाक व्ह्यू येतोय. तर मित्रांनो फायनली आपल्याला घाट चालू झाला. इकडे बघा ताम्हिणी घाट,
हा घाट, ताम्हिणी घाट दाखव.
सध्या पाऊस नाही आहे आणि आपल्याला पाऊससुद्धा मिळत नाही आता. व्ह्यू खूप भारी येतोय. पुढे गेल्यानंतर आपल्याला वॉटरफॉलसुद्धा दिसणार आहे. बघा मित्रांनो, इथे पण एक छोटासा वॉटरफॉल आहे.
तर मागच्या वेळी पाहिली होती.
इकडे बघा फोटो आहे, इकडे छोटासा वॉटरफॉल आहे. आता आता हळूहळू लागायला लागलेत आपल्याला आणि आता पाणीसुद्धा कमी आहे, पाऊस कमी पडतोय. इकडे बघा, तर व्ह्यू बाकी खतरनाक येतो, एकदम डेंजर व्ह्यू. आम्ही निघालो नाद नाद. इकडे बघताय मित्रांनो, आता पाऊस तर बंद आहे, ऊन ऊन पडलं आहे आणि इथे थोडासा छोटासा वॉटरफॉल आहे. इकडे पब्लिकसुद्धा आले. इकडे आम्ही जरा गाडी पार्क केलं, इथे जरा फोटोशूट वगैरे करूया. तर इकडे बघा, आपण आता अशा एका पॉईंटवर येऊन थांबलो जिथून आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतो. इकडे बघा, हा व्ह्यू भारी पाहायला मिळतो. आणि इकडे आल्यानंतर इकडे बघा, हा आपल्याला छोटासा एक वॉटरफॉल इकडे पडताना पाहायला मिळतो. इकडे बघा, खूप सुंदर असा छोटासा वॉटरफॉल आहे, बघायला खूप भारी दिसतोय. आणि इकडचा व्ह्यू बघूया आपण, दाखवतो तुम्हाला. धुकेसुद्धा आलेत, धुक्यांमुळे थोडासा व्ह्यूसुद्धा दिसत नाही, पण दिसायला खूप भारी वाटते. बघता इकडून मित्रांनो, आपल्याला इकडे वॉटरफॉल पाहायला मिळतात इकडे छोटे छोटे. आता पाऊससुद्धा लागत नाही, त्या पावसा कारणामुळे इकडे आपल्याला जास्त पाणी पाहायला मिळत नाही, पण व्ह्यू लय भारी येतोय. मित्रांनो, आज ऊन पडले आणि इकडून हा व्ह्यू बघा तुम्ही फक्त. हा हा हा, ताम्हिणी घाटातला हा व्ह्यू खूप सुंदर दिसतो आणि आपल्याला छोटासा समोर वॉटरफॉल दिसतोय. थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा, छोटासा पडताना दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो, आत्ताच आपण चाललो आहे, आपली गाडी इकडे बघा आपण पार्क केलं आहे ताम्हिणी घाटात आल्यानंतर, आणि आपण चाललो आहे ते म्हणजे सावळ्या घाट, सावळ्या घाट व्ह्यू पॉईंट बघायला. तो व्ह्यू पॉईंट आपण बघूया, कारण का बऱ्याच वर्षानंतर आणि मी पहिल्यांदाच आलो आहे सावळ्या घाटामध्ये. तर तो सावळ्या घाटात जो व्ह्यू दिसतो तो आपण बघणार आहोत. बघूया कशा पद्धतीचा व्ह्यू दिसतो सावळ्या घाटातला. तर इकडे बघा, चाललो आहे सावळ्या घाटामधील म्हणजे तो व्ह्यू पॉईंट आहे तो बघायला. खूप सुंदर आहे आणि मजा येणार आहे. उतरायचं इथं पहिल्यांदा चाललो आहे, खूप मजा येणार आहे. आणि लाखंदासुद्धा आहे, पहिल्यांदाच चाललं आहे हा सुद्धा. परत त्याच्यानंतर दादा आहे माझा, बंधन आहे. पहिल्यांदाच चाललोत आम्ही म्हणजेच सावळ्या घाट बघायला, ताम्हिणी घाटामधील हा व्ह्यू पॉईंट आहे तो बघायला. <laughs>
पुण्यावरून आजच आलो मी.
पुण्यावरून मुंबईवरून आलेत आणि आपण चाललो सावळ्या घाटामधील व्ह्यू पॉईंट बघायला. खूप मजा येणार आहे, खूप धमाकेदार व्हिडिओ होणार आहे, कारण का पब्लिकसुद्धा खूप आहे. मित्रांनो, इकडे आल्यावर हा व्ह्यू बघा. आता थोडा पाऊस कमी आहे, त्या कारणामुळे हे छोटे छोटे जे वॉटरफॉल आहेत ते आपल्याला कमी दिसत आहेत पाहायला, म्हणजेच कमी म्हणजेच पाणी कमी झाले त्यांना. पण हा व्ह्यू आहे खतरनाक, पहिल्यांदाच पाहिलेला हा व्ह्यू आहे. इकडे बघा मित्रांनो, हा जो पॅच आहे हा थोडा रिस्की आहे. आता पाऊस पडत नाही त्या कारणामुळे जरा बरं आहे, कारण का नाहीतर स्लिपरी झाला असता पूर्ण. इकडे बघा ओला ओला झाला आहे. हा बघा पूर्णपणे उतार आहे. आता मीच गेलो असतो खाली, आता मीच गेलो असतो आता, कारण काय बघा चप्पल बघा लई थर्ड क्लास. हा बघ लागलं तिथनं जायचं आहे, तेव्हा तिथनं चप्पल लई थर्ड क्लास घालून आलो आहे, कारण का प्लॅनिंग तर नव्हता इकडे यायचा, पण आपण करू शकतो, कारण का आपल्याला सवय आहे ट्रेकिंगची. सवय म्हणजे थोड्याफार आपल्याला माहिती आहे ट्रेकिंग वगैरे कशा पद्धतीने करायची, तर आपण चांगली ग्रीप बनवून जाऊ शकतो. तर इथून हा पॉईंट बघा, इकडे बघा, आणि ही निसर्गाने नटलेली ही सह्याद्री खूपच भारी दिसते. इकडे आल्यावर हा पॉईंट बघा आणि आपल्याला इथून वॉटरफॉल पाहायला मिळतो एक सुंदरसा छोटासा, छोटा म्हणजे मोठाच आहे, पण आपल्याला बघा केवढा आहे हा लय भारी वॉटरफॉल आहे. आणि इथून गेल्यानंतर आपल्याला I think Devkund वॉटरफॉलचा सुद्धा व्ह्यू पाहायला मिळेल. तर बघूया आपण तिकडे जायचं आहे अजून आपल्याला त्या पॉईंटला, तिकडे त्या पॉईंटला गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. इकडे बघा पब्लिकसुद्धा आले. आता इकडून अर्धी चढतायत वरती आणि आपल्याला या पॅचवरून जायचं आहे आता. चला तर मित्रांनो इकडे बघा हा पॅच बघा, एकदम डेंजर पॅच आहे आणि रिस्की आहे.
पुढे माझे पण काढ पुढे आधी.
तर आपल्याला थोडं सावकाश जायचं आहे, कारण का इथे आणि इथे बघतोय आपण इथे कातळ कोरीव पायऱ्या आपल्याला इथे दिसत आहेत. हे बघा या पायऱ्या आहेत, कातळ कोरीव पायऱ्या, या चालायला ठेवल्यात इथे. जर मित्रांनो तुम्ही पावसातून ट्रेकिंगला येत आहे किंवा असं काही ठिकाणी येत आहे तर शूज कंपल्सरी वापरा, कारण का शूजने आपल्याला एक चांगली ग्रीप मिळते आणि ग्रीप मिळाल्यानंतर भारी वाटतं चालण्यासाठी, आपण सुद्धा कम्फर्टेबल आपल्याला चालण्यासाठी असतं. हा एक वेगळ्याच प्रकारची मजा आहे. लाखांदा चिनवादा पहिल्यांदाच आलेत आणि ट्रेकिंगचा, आणि बंधनसुद्धा ट्रेकिंगला पहिल्यांदाच आला असेल ना बंधन?
नाही नाही.
ट्रेकिंग आपण एकदा ह्याला गेलो ना, पण तो नॉर्मल होता, म्हणजे आम्ही एका आपल्या शिवनेरी गडावरती गेलो होतो, तो नॉर्मल ट्रेक आहे शिवनेरी गडावरचा. पण अशा ठिकाणी बंधनसुद्धा पहिल्यांदा आला आहे आणि ते तर पहिल्यांदाच आलेत, तर त्यांचासुद्धा एक्सपिरियन्स खूप वेगळाच आहे आणि डेंजर आहे. इकडे आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं छोटंसं.
र र र भारी वाटतं रे.
इकडे बघा, इकडे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं इकडे आल्यानंतर, आणि पुढे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला पाण्याचं टाकं आहे. हे लाखंदा हा बघ, इकडे बघ, हा बघ उतरायला बघ. इकडून बघा, इकडून बघा कसे उतरतायत. हा लई डेंजर रिस्की पॅच आहे.
इथून चालले इकडे आता, चल चल. तर मित्रांनो पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे खूप आणि डेंजर एक्सपिरियन्स आहे थोडा, कारण का हा पॅचसुद्धा जरा आहे बऱ्यापैकी रिस्क आहे, पण आपल्याला काही एवढं वाटलं नाही. नाही सरत नाही अजून, काही शेवाई झाल्या नाही. इकडे बघा लाखंदा, ह्या चप्पल फक्त सावकाश का <laughs> तेव्हा गॅरेडा घेऊन चढतात <laughs> आंब्यांवरनं उतरलं ना. लाखंदा आंबा ह्याच्यापेक्षा रिस्की आहे,
अरे हे रिस्की लय रिस्की बाबा.
<laughs> आंब्यावर चढता बसत. हे बघा, हा बघा कसा उतरतोय लाखन दादा. <laughs> हा उतरले, लय भारी. इकडे बघा आता जे सर्व गेले होते ते येत आहेत आता. आणि इकडे व्ह्यू बघा अशा पद्धतीने येतो. झाडं आहेत, खूप झाडं आहेत. हे बघा हे पण चालले आता.
इकडून बोलत
कुठून आलेत मित्रा?
पुन्हा
पुण्यावरूनच. हां पुण्यावरूनच आले ते आणि चाललेत. आपण सुद्धा चाललो आहे आणि इकडे येणारी सुद्धा आहेत पब्लिक.
चॅनलचं नाव काय भाऊ?
रत्नदीप कदम. रत्नदीप कदम टाकला ना RK VLOGING येईल.
हॅलो
इकडे बघा हा व्ह्यूला डेंजर येतो. पाऊस नसल्या कारणामुळे जरा ओके वाटते, कारण का चप्पल तर एवढ्या शूज तर आपण घालून आलो नाहीत आणि शूज नसल्या कारणामुळे इथे जागासुद्धा थोडीफार स्लीपर आहे आणि पाऊस नसल्या कारणामुळे तर बरं आहे, कारण का जागा बऱ्यापैकी आपल्या चालायला मिळतं आहे रस्ता. जर ही पूर्णपणे मातीने मळलेली पायवाट आहे आणि जर इथे जर आपल्याकडे शूज नसतील आणि जर पाऊस असेल तर आपलं 100% चान्सेस आहेत इथून आपण घसरून पडण्याचे. हे बघा सावळ्या घाट. जाताना आपल्या जागोजागी बोर्ड लावली दिसत आणि पब्लिक असल्या कारणामुळे आपल्याला एवढं काही रस्ता आपण हरवू शकत नाही. पण कधी जर तुम्ही एकटे आलात ह्या सावळ्या घाटामध्ये फिरण्यासाठी, जर एकटे आलात तर तुम्ही रस्ता भटकण्याचे सुद्धा चान्सेस कमी आहेत, कारण का जिथे जिथे रस्ते तर आहेत बऱ्यापैकी, म्हणजेच थोड्याशा पॉईंट पुरतेच आहेत, पण मेन जे रस्ते आहेत ते तो प्रॉपर रस्ता आहे आणि बाकीचे रस्ते आपल्याला थोड्या पॉईंट पुरतेच पाहायला मिळतात. म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला दरी पाहायला मिळते पूर्णपणे, पण आपल्याला इकडून पॉईंट पाहायला मिळतात. हे बघा हा इथून आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतो, डेंजर वॉटरफॉल, भारी दिसतोय.
रशी बांध. इकडे बघा हा वॉटरफॉल बघा आणि हा खाली पडतानाचा व्ह्यू बघा त्याचा, एकदम खतरनाक, एकदम डेंजर वाटतोय, खूप भारी वाटतोय पाहायला. चला आपण जाऊया पुढे तिकडे. मित्रांनो सावळ्या घाटाकडे जाताना फक्त तुम्ही व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू म्हणजे व्ह्यू बघा, कारण का लय खतरनाक व्ह्यू आहेत. आणि आपल्याला थोड्या टायमानंतर देवकुंड वॉटरफॉलचा सुद्धा व्ह्यू बघायला मिळणार आहे. इकडे बघा मित्रांनो, इकडे हा आणि इकडे हा जो दिसतोय आपल्याला हा देवकुंड वॉटरफॉल आहे. इकडे बघा, आपण एक वर्ष ह्याला सुद्धा एक्सप्लोर केलं होतं, ते आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा. देवकुंड वॉटरफॉल 6 किलोमीटरचा तो ट्रेक आहे आणि तो 6 किलोमीटरचा ट्रेक केल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे देवकुंड वॉटरफॉलकडे. आणि असं बघायला गेलं तर महाराष्ट्रामधला सुंदर वॉटरफॉलसुद्धा म्हणू शकतो, कारण का तिथे गेल्यानंतर देवकुंड वॉटरफॉल काय आहे हे तुम्हाला समजेल. इकडे बघा आणि हा व्ह्यू बघा फक्त. मित्रांनो इकडे बघा हा डेंजर्स, इथून जर खाली बघितल्यावर ज्यांना जमत नसेल त्यांना चक्करसुद्धा येऊ शकते, कारण का डेंजर आहे, लई डेंजर आहे, पूर्ण खोल दे रे. इकडे बघा हा डॅम आहे आणि हा इथे असलेला देवकुंड वॉटरफॉल. वाव, खतरनाक. मित्रांनो आज खूप हॅपी आहे, कारण का पहिल्यांदा अशा पॉईंटवरती येऊन पोचलो आहे, ते म्हणजेच सावळ्या घाट. आणि सावळ्या घाटाचा हा जो व्ह्यू पॉईंट आहे एकदम खतरनाक आणि इथून असंख्य आपल्याला धबधबे पाहायला मिळतात. आणि तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत बनून तर राहाच, कारण का लई धमाकेदार व्हिडिओ आहे आणि खूप डेंजर आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. पहिल्यांदा आलोय आणि पहिल्यांदा एक्सप्लोअर करण्यासाठी आलोय सावळ्या घाट. इकडे बघा तुम्हाला दिसत आहेत आपले मित्रसुद्धा आहेत. खतरनाक असा डेंजर व्ह्यू येतो इकडे. इकडे बघा, तर इकडे बघताय तुम्ही हा आपला इथे देवकुंड वॉटरफॉल बघायला मिळतोय. तर झालं 1-1.5 वर्ष होऊन गेला आपण त्या वॉटरफॉलला सुद्धा गेलोत, देवकुंड वॉटरफॉलला. कारण का तिथे जेव्हा गेलो तेव्हा मी अजून एक माझ्यासोबत मुलगा होता त्याला घेऊन गेलो होतो. 6 किलोमीटरचा तो ट्रेक आहे, तो ट्रेक केल्यानंतर आपण देवकुंड वॉटरफॉलजवळ पोचतो. तिथे गेल्यानंतर त्या वॉटरफॉलची तुम्हाला सुंदरता कळेल, कारण का देवकुंड वॉटरफॉल हा असं बघायला गेलं तर महाराष्ट्रामधील सुंदर वॉटरफॉलसुद्धा त्याला बोललं जातं. आणि इकडे हा वॉटरफॉलसुद्धा बघा खूपच सुंदर आणि खूपच भारी वाटतो बघायला. तर देवकुंड वॉटरफॉलच्या अपोजिट साईडला आल्यानंतर सावळ्या घाटाच्या अपोजिट साईडला आपल्याला पाहायला मिळणारे इकडे सुद्धा छोटे छोटे वॉटरफॉल पाहायला मिळतात. आणि इकडे असलेली ही कुंडलिका व्हॅली असावी, ही कुंडलिका व्हॅलीच आहे, पण पाऊस कमी असल्या कारणामुळे इकडे आपल्याला वॉटरफॉल थोडे कमी पाहायला मिळतात. पण हा व्ह्यू. तर इकडे बघा आपण पळशी वॉटरफॉलला आलोत. हा छोटासा वॉटरफॉल आहे, आपण वर जाणार आहोत. जाऊया आपण इकडे वरती. हे बघा.
मित्रांनो, सध्या ताम्हिणी घाटात सुद्धा पाऊस कमी लागायला लागला आहे आणि यावर्षी तर पाऊस कमीच आहे, त्यामुळे नदीलासुद्धा जो पळशी वॉटरफॉल आहे त्यांनासुद्धा पाणी कमी आहे. आपण ज्या वेळेला मागच्या वेळेला हा पळशी वॉटरफॉल एक्सप्लोअर केला होता त्यावेळेला इथे पाणी खूप होतं, पण आता पाणी लय कमी आहे. त्याच्यामुळे आपल्याला बघूया इथे पुढे आल्यानंतर, वरती आल्यानंतर तो पडणारा वॉटरफॉल आहे तो दिसतोय की नाही बघूया. हा रस्ता बघा तुम्ही इकडे बघा मित्रांनो. नेक्स्ट टाईम आपण याला आलो होतो, आज पुन्हा एकदा भेट दिले, पण आज पाणी मात्र इथे कमी दिसतंय आपल्याला, कारण का पाऊस तर लागत नाही. इकडे बघा वरून पडणारा वॉटरफॉल, खूप कमी पाणी आहे. तर आपण आलो दगडूशेठ हलवाई गणपती पाहायला. इकडे बघा. तर मित्रांनो, सावळ्या घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आणि ताम्हिणी घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. लवकरच घेऊन येतोय नवीन व्हिडिओ.